करते करवी ते सगळे तुम्ही येत प्रगती काय भाऊ मला एवढं सांगा याच्यात प्रगती काय परंतु त्यांना न्याय जर मिळणार त्यांच्या डोळ्यासमोर गावकऱ्यांच्या दिसणार नसला ना न्याय मिळताना दिसत नाही पर्याय तरी सात सात दिवस झाले घोषणा करूनही तुम्ही येत नाही तपास यंत्रणेला मी तरी दोष नाही त्या एस पी कलेक्टरला पण नाही त्यांच्या हातातच काय नाही वरून शंभर टक्के अधिकारच दिलेले नाही त्यांना जर मग बसवली हो ना लगेच गरज नाही भाऊ तीन महिन्याची दोनच दिसात अर्ध जेल तुम्हाला दिसत शंभर टक्के बाजार दिलीत बघा भरू देत का नाही इथं काम होत नाहीये इथं फक्त यायचं भाषण करायचं बायट द्यायचं व्हायचं एक साधा आणि सोपा एक प्रयोग सुरू आहे देशमुख कुटुंबाच्या कुटुंबाच्या दुःखाच्या आडू कागद घ्यायचे बघायचं मान हालायचा फक्त आणि बसायचं उठायचं चालले बसायचं उठायचं आणि चालले ही एक प्रसिद्धीचा भाग झाल्याने झाला इथे नेत्यांना येऊन काही नाही दुसऱ्या याच्यात काय होणार तीन महिने झालं ना काहीच व्हाय नाही करते करवी ते सगळे तुम्ही येत प्रगती काय बाबा मला एवढं सांगा याच्यात प्रगती काय या तपासात प्रगती नवीन काय आता चारशे नऊ तारखेला दाखवू काय प्रगती कोणचा आरोपी धरलाय कोणचा स आरोपी केलाय कुणी गाड्या दिल्याला कुणी धमकी दिल्याला याच्यात प्रगती काय या का मॅटर मध्ये मग भाराभर भारा आमच्या जवळ असून त्याचा उपयोग काय तुमच्या गाड्या तुमची चेचमी बघायसाठी नाही आलो ना आम्ही आंदोलन त्याच्यासाठी सुरू नाही त्या देशमुख कुटुंबाच्या जो खून संतोष संतोषबाईचा त्या प्रकरणात प्रगती काय शून्य अरे उज्बाल निकम साहेब साधा विषय देव ते सुद्धा नाहीये आणखी हे खूप मोठ षड्यंत्र दिसत आहे खूप मोठ अर्धे इकडं अर्धे तिकडं इच्छा नाही बाकी काय नाही तर स्पष्ट बोला मी कसाकच घोड्याला लावतो कारण मला नाही सहन होत शपथ सांगतो तुम्हाला मला हे सहनच होत नाही डेंजर खुणी येऊ हो। हे सोपं नाहीये एका लेकरांचा बाप गेलाय एका याच सोन्यासारखं लेकरू गेल्या नुसते हॅलपट तयार झाले तुम्हाला तीन महिन्यात एका आरोपी झाला नाही हे गावकऱ्यांनी आणि समाजाने अटक केलेले लोक आहेत तुम्ही काय केलं की येड्यात येऊन नुसते भाषण ठोकायसाठी आंदोलन नाहीये येता भेटून जा पाणी पेले की विचारते आता सोडलं काय तुम्ही पाणी हे विचारते अरे ते ना हे दुर्दैव आहे सरकारचं हे बसले हेच हे बसले हेच खूप झालं सरकारसाठी आपण नाही म्हणलो परंतु त्यांना न्याय जर मिळणार त्यांच्या डोळ्यासमोर गावकऱ्यांच्या दिसणार नसला ना न्याय मिळताना दिसत नाही पर्याय तरी सात सात दिवस झाले घोषणा करूनही तुम्ही येत नाही तपास यंत्रणेला मी तरी दोष नाही